आज केवळ महाराष्ट्रच नाही, सारं जग एका सोहळ्याकडं आतुरतेनं, आत्मीयतेनं आणि जिव्हाळ्यानं पाहतो. तो पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याचा वारी सोहळा. या वारी सोहळ्याचं कौतुक आपल्याला आहे. याचा अर्थ पंढरपूरची वारी जाते ती या वाटेनं जाते. अर्थात आपण थोडंसं पलीकडे असतो तर आपल्या वाटेवर पंढरपूरची वारी, जगाहून लोकांना या वारीत सहभागी व्हावं लागतं. पण आपण सगळेजण भाग्यवान आहोत. आपण ज्या मातीत जन्म घेतलाय, आपण जिथं राहतोय त्या वाटेवरून माऊली जातात. माऊलींच्या दर्शनासाठी दोन दोन दिवसाची रांग करावी लागते, माऊलींचं दर्शन भेटतं. आज साक्षात माऊली आपल्या पुरंदरच्या पावनभूमीमध्ये आलेत. माऊली पुरंदरच्या पावनभूमीत आलेत ही भाग्याची गोष्ट आहे, फक्त मिरवण्याची गोष्ट नाही. तेव्हा दिवे घाट चढून माऊली आपल्या सासवडच्या पवित्र भूमीमध्ये येतात, जिथं ब्रह्मदेवाचा अवतार असणाऱ्या संत सोपान काकांचा समाधी सोहळा, जे माऊलींचे बंधू आहेत त्यांची भेट होते. आणि अशा या पवित्र वातावरणामध्ये वारी सोहळा करत असताना प्रत्येकाला वाटतं की आपण वारी आयुष्यात एकदा तरी केली पाहिजे. कारण वारी केल्यानं काय होतं, वारी केल्यानं जगण्याचा अनुभव कळतो. आपल्या घरी 5000ची गादी असली तरी आपल्याला झोप लागत नाही, पण वारीत चालताना साधा कागद असला तरी पटकन झोप लागते. आपण ट्रेकिंगला गेलो तर दुसऱ्या दिवशी कंटाळा येतो, पण एकादशीच्या दिवशी सुरू झालेला प्रवास दुसऱ्या एकादशीपर्यंत गेल्यानंतर सुद्धा लोकांची पावलं थकत नाहीत. याचं छोटं उदाहरण सांगेल. 85 वर्षाच्या आजोबांना वारीत एका पत्रकारानं प्रश्न विचारला की बाबा तुम्ही वारी करताय, वारीमध्ये 85 वर्ष तुम्ही वारी करताय, तर तुमच्या वारीचं वर्ष किती आहे? त्या बाबानं सांगितलं 85 वर्ष झालं वारी करतोय. पत्रकाराला प्रश्न पडला, वय वर्ष 85 आणि वारी कशी केली? तर त्यानं सांगितलं आईच्या गर्भात असल्यापासून वारीची परंपरा आहे आणि आजपर्यंत 85 वर्ष झालं वारी करतोय. मग या 85 वर्षाच्या वारीमध्ये पांडुरंग परमात्म्यानं तुम्हाला दर्शन दिलं का? आपल्या सगळ्यांना प्रश्न पडतो. आज आपण सेवा करतो, सेवा केल्यानंतर पांडुरंग परमात्मा भेटतो का? अर्थात तो दिसतो नाही दिसतो हा भाग वेगळा आहे, पण 85 वर्षाच्या आजोबांना सांगितलं 85 वर्ष झालं वारी करतोय, पांडुरंग परमात्मा दिसलाय का माहित नाही, पण 85 वर्ष जिवंत आहे, प्रत्येक श्वासावर पांडुरंग परमात्म्याचं नाम आहे. अर्थात पांडुरंग परमात्मा भेटल्याचं एक उदाहरण आहे. मला वाटतं आपण आपलं आयुष्य जगत असताना स्वतःसाठी जगत असतो. स्वतःसाठी जगत असताना कुणी इंद्रायणीच्या काठावरून प्रवास सुरू करतं, कोणी देहूमधून प्रवास सुरू करतं. अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून प्रवास करणारी लाखो पावलं आहेत. लाखो पावलं वेगवेगळ्या ठिकाणी प्रवास करतात, पण लाखो पावलांचा ठिकाण आणि ध्येय एकच आहे, चंद्रभागेचं वाळवंट. कुठेही गेला तरी लाखो लोकांची पावलं फक्त पंढरपूरच्या दिशेनं जातील. जगातला एकमेव सोहळा. इतर वेळी लोक एका दिशेनं चालतील का माहीत नाही, पण पंढरपूरच्या वारीच्या सोहळ्याच्या निमित्तानं लोक एकत्र चालतील. म्हणून कऱ्हामाई फाउंडेशनच्या माध्यमातून ही संकल्पना मांडली. खरं तर ही स्तुत्य संकल्पना आहे. या संस्थेच्या माध्यमातून सगळ्या सहयोगी संस्था एकत्र येतात आणि विशेष म्हणजे आदर पुनावाला क्लीन सिटीच्या माध्यमातून हे सगळं काम आपण स्वच्छतेचंही करत असतो. हे काम करत असताना आपण एका विचाराने आलोय. बऱ्याचदा काम एकत्र करत असताना तू मोठा का मी मोठा अशा सगळ्या गोष्टी निर्माण होत असतात. बऱ्याचदा श्रेय त्याला द्यायचं का ह्याला द्यायचा असा प्रश्न निर्माण होतो. पण लाखोच्या जनसमुदायामध्ये एकच नाव आहे, माऊली म्हटलं की सगळा प्रश्न संपून जातो. इथं सगळेजण आपण वैष्णव आहोत, अर्थात माऊलींचे वारकरी आहोत. वारकरी म्हणून एकत्र आल्यानंतर आपण काय केलं, आपण घाटापासून साफसफाईला सुरुवात केली. ही साफसफाई करण्याचं कारण इतकं, आपल्या घरामध्ये 10 दिवस गणपती बसतो, आपण घर सगळं स्वच्छ करून टाकतो. आपल्या घरामध्ये दुसरा काही कार्यक्रम असेल घर स्वच्छ करतो. आपल्या घरी जत्रा असेल तर आपण घर स्वच्छ करतो. पण जिथं साक्षात इंद्राणीच्या काठावर संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकली आणि वाळीत टाकल्यानंतर त्यांना काय करावं, कुणी जर आपल्याला शिवी दिली तर आपण दुसऱ्या क्षणाला काहीतरी बोलल्याशिवाय राहत नाही. कुणी दगड भिरकावून मारला तर दगड मारल्याशिवाय राहत नाही. तिथं संन्याशाची पोरं म्हणून वाळीत टाकली, प्रसंगी आईवडिलांना इंद्राणीच्या डोहात समर्पण करावं लागलं. इतका प्रचंड त्रास सहन करून ज्ञानोबारायानं काय केलं असेल तर ज्ञानोबारायानं हे विश्वची माझे घर म्हटलं आणि जगासाठी पसायदान लिहिलं. ते माऊली आपल्या इथं आलेत आणि माऊलींची चरण स्पर्श या मातीला झालाय. तो स्पर्श झाल्यानंतर काल सेवा म्हणून सगळ्यांना हे काम केलं, पण सेवा झाल्यानंतर हा कचरा मात्र उचलण्याची जबाबदारी तुमची आमची आहे. आणि आपण संस्था म्हणून सगळेजण एकत्र करतो आणि संस्थेनं जे सुरुवात केली आहे कऱ्हामाई, कऱ्हामाई ही या पुरंदरची जलजीवनी आहे. अर्थात तिचा उगम इथं होतो. अर्थात उगम हे नदीचं सगळ्यात मूळ गाभा आहे. आपण 8 वर्षापूर्वी सुरुवात केली. सूरजदा, पुढच्या काही वर्षामध्ये लोकांना वारी गेल्यानंतर हजारो लोक इथं आली पाहिजेत आणि वारी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी लोकांना वाटलं नाही पाहिजे की इथं घाण आहे. अर्थात स्वच्छतेची वारी करत असताना आपण सगळ्यांना तो अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा क्षण जिंकलाय. पुन्हा एकदा मी सगळ्यांचं उपस्थितांचं मनापासून आभार मानतो, कारण चालणारी लोक भक्तिभावानं चालत असतात, पण चालत असताना त्यांची पाऊलवाट स्वच्छ करण्याचं भाग्य आपल्याला मिळतं. अर्थात माऊलींना आपल्या सगळ्यांना बुद्धी दिलेली आहे. पुन्हा एकदा सगळ्या सहयोगी संस्था, सगळे सहकारी मित्रपरिवार आपण उपस्थित राहिलो. जाता जाता एक गोष्ट सांगेल आणि मी माझा समारोप करेल. आपण कदाचित ती गोष्टही ऐकली असेल की एका जंगलाला आग लागते आणि जंगलाला आग लागल्यानंतर एक चिऊताई आपल्या चोचीतील पाण्यानं ती जंगलातील आग विझवण्याचा प्रयत्न करते. त्या चिऊताईच्या चोचीनं जंगलाची आग, प्रचंड आग विझवण्याचा प्रयत्न करत असताना एक कावळा आला आणि कावळ्याचं काम माहिती आपल्या सगळ्यांना. कावळा सांगतो, चिऊताई तुझ्या चोचीतील पाण्यानं जंगलातला वनवा विझणार नाही. चिऊताईनं शांतपणे राहिले आणि चिऊताईनं शांतपणे राहून उत्तर सांगितलं, कावळे दादा, कदाचित माझ्या चोचीतील पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे का मला माहित नाही, पण माझ्या चोचीतील पाण्याची ज्यावेळी आत्मीयता त्या जंगलापर्यंत जाऊन पोचते तेव्हा माझ्या इतिहासाची पानं उलगडत असताना, या अग्नीच्या इतिहासाची पानं उलगडत असताना माझं नाव आग लावणाऱ्यांमध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये घेतलं जाईल. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या तरुणाईचं नाव, अर्थात कचरा करणं सोपं आहे, पण कचरा उचलत असताना ही भावना मनामध्ये असावी लागते. आज आपण सगळ्यांना या वारीच्या वाटेवर इतिहास नोंदवून ठेवलाय, कारण सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने सेवा करत असतील, आपण माऊलींची सेवा करतो. पुन्हा एकदा सगळ्या सहयोगी संस्था, सदर पुण्यावाडा क्लीन सिटीच्या माध्यमातून उपस्थित असणारे सगळे सहकारी, सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि बोलताना चुकीचे शब्द आले असतील तर तो केवळ माझ्या बुद्धीचा दोष आहे. चांगला आला असेल ती वारकरी परंपरेची पताका खांद्यावर देणारे आजी आजोबा, संस्काराचं बाळकडू पाजणारे आई वडील यांच्या आज पुण्याईनं पंढरीच्या पांडुरंगानं मला दिलेला आशीर्वाद, इथं तुम्हाला शब्दरूपी वाटलेला प्रसाद असेल. माझ्या युक्तीचा नव्हे हा प्रकार, सखा भगवंत वाचा त्याची. प्रगल्भ व्यासपीठाची रजा घेतो. मनपूर्वक धन्यवाद.